हाय हॅलो नमस्कार, Swara Bhise यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला छान अशी शापूची भाजी बनवून दाखवणार आहे, मस्त अशी खायलाही. आणि ह्या दिवसात बाजारात भाज्या खूप पावसाळ्यात येतात अशा भाज्या, आणि ते आपण बनवतोही, ती कशी बनवायची ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं आपल्याला भाजी बनवायची, त्या भाजी बनवण्यासाठी काय काय लागतं ते तुम्हाला दाखवते. मी इथं एक जुडी शापूची छान अशी बारीक चिरून पाण्यात टाकून घेतलेली आहे. आणि थोडेसे शेंगदाणे आहेत ना, असे जास्तही नाही बारीक करायचे, असे जाडसर ठेवायचे. आणि इथं मुगाची डाळ घेतलेली आहे, तीही पाण्यात थोडीशी भिजत घातलेली आहे. आणि मिक्सरच्या भांड्यातनं मी काय करणार आहे, थोड्याशा मिरच्या अशा घेणार आहे. आपल्या आवडीनुसार घ्यायच्या, ज्यांना जास्त तिखट आवडतं त्यांनी थोडे जास्त घ्या, ज्यांना कमी तिखट आवडतं त्यांनी कमी घ्या. आणि इथं लसूण घेतलेला आहे, आणि ते लसूण आणि मिरची आता मी बारीक करून घेते. आता मग आपलं लसूण आणि मिरची बारीक करून झालेली आहे. तर मग आता आपण भाजी तयार करू. आता आपल्या इथे इथं कढई पण गरम झालेली आहे, आता मी त्यात तेल टाकून घेणार आहे. तेल चांगलं गरम झाले नंतर मग त्यात आपण जे आपण मिरची लसूण बारीक करून घेतले ना ते टाकून घ्यायचं. शापूची भाजी काही काहींना नाही आवडत, जरा पचायला जड असते. आणि त्यात बघा मिरची टाकून घेतलेली आहे मी. तर मिरची छान अशी भाजली पाहिजे असं करायचं. जास्त एक दोन तीन मिनिटं त्याला छान भाजू द्यायची, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा आहे ना तो जातो. आणि आपली मिरची छान अशी भाजली की मग मी त्यात ती धुवून घ्या, आपली जी भाजी घेतली ती धुवून टाकणार आहे सगळी. माझ्या आवडीची भाजी आहे शापूची भाजी, मला खायला खूप आवडते. दुसऱ्या मेथीच्या भाजीपेक्षाही जास्त आवडते. काही काहींना हे खाल्ले की तशाच ढेकरा येतात, त्याच्यामुळे काही काहींना नाही आवडत शापूची भाजी खायला. त्यानंतर बघा आता मी काय करणार आहे, ह्यात थोडीशी जी आपण मुगाची डाळ भिजत घातली होती ती टाकणार आहे. ती मिरची आणि लसूण हे सगळ्या भाजीला लागलं पाहिजे असे चांगले मिक्स करून घ्यायची. आणि नंतर मुगाची डाळ आपण जी भिजत ठेवली होती ती टाकून घ्यायची आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं ते. कधी कधी आता हरभऱ्याची कोणी डाळ टाकतं, मी ही हरभऱ्याची डाळ टाकूनही कधी कधी भाजी बनवते. त्यानंतर आपण ना जेवढं आपल्याला मीठ पाहिजे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचे छान. मग आता बघा पाणी मीठ मीठ टाकलं की त्याला छान असं पाणी सुटायला लागेल. आणि ते पाणी सुटलं की त्या पाण्यातच ती भाजी शिजली पाहिजे. दुसऱ्या भाज्यावर ही भाजी लगेच शिजत नाही.
आता मी काय करणार आहे, त्याच्यावर ते शिजण्यासाठी पाच मिनटं तरी असं झाकण ठेवून ती भाजी छान शिजवून घेणार आहे. पाच मिनिट झालेले आहेत आपली. आता भाजी बघा आपण शिजली आहे का, त्यात पाणी कितपत राहिले आपण बघू. तिला पाणी छान सुटलं होतं. आपली भाजी बी शिजलेली आहे आणि ह्यात थोडंसं पाणी आहे, ते पाणी पूर्ण आपल्याला आटू द्यायचं आहे. त्यातनं आता मी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे आणि छान मिक्स करून पूर्ण पाणी त्याचं आटवून घ्यायचं. त्यात पाणी शिल्लक राहून द्यायचं नाही आणि अजून थोडी राहिली असेल तेवढी ती भाजी त्या पाण्यात शिजवून जाईल. बघा आता आपल्या भाजीतलं पाणी थोडंसंच राहिले, जवळपास आटतच आलेलं आहे पूर्ण आहे आणखी थोडंसं. नंतर आपली भाजी तयार झालेली आहे. नंतर दोन मिनिट मी गॅस तसंच गॅसवर ठेवली, आपण पूर्ण भाजीतलं पाणी आटून गेलं. हे बघा अशा प्रकारे आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.